नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे कष्टभंजन देव हनुमानला दर्शनासाठी सारंगपूरला. आता जातोय मी हनुमानाच्या दर्शनाला. चला मग जाऊया. हे आहे समोर भक्त निवास, जे भक्तांना राहण्यासाठी. हे पाहू शकता गर्दी किती आली आहे सकाळी सकाळी दर्शनाला. समोरच्या हनुमानाची उंच अशी मूर्ती. आता मी जातोय दर्शनाला. इकडे पूर्ण पार्किंग गाड्या लावण्यासाठी. हे आहे कष्टभंजन अतिथी भवन. इकडं पण हे भक्त निवास आहे पूर्ण. आता जातोय मी चालत चालत दर्शनाला. हे आहे महादेव मंदिर, नीलकंठ महादेव मंदिर. आता आलोय मी इथं दर्शनाला नीलकंठ महादेव मंदिराच्या. गर्दी पाहू शकता दर्शनासाठी. नीलकंठ महादेव मंदिर. हे आहे कष्टभंजन देव हनुमानाचे मंदिर. नीलकंठ महादेवाचे दर्शन करून आता जातोय मी कष्टभंजन देव हनुमानाच्या दर्शनाला. हे आहे मंदिर. गर्दी पाहू शकता किती आली दर्शनाला. इथं भेटतंय पूजेचे साहित्य, हे नारळ वगैरे मंदिरात पाहू शकता दर्शनाला आलेली गर्दी. हे आहे मेन मंदिर कष्टभंजन हनुमानाचं. आता मी जातोय लाईनीत उभा राहायला दर्शनासाठी. लाईन पाहू शकता किती लांब लागली इथं दर्शनासाठी. हे पूर्ण लोक दर्शनासाठी जात आहे आतमध्ये. हे आहे मुख्य मंदिर कष्टभंजन देव हनुमानाचं. चला जाऊया लाईनीत लागून दर्शनाला. मंदिर लाईट पाहू शकता किती गर्दी. आता आलोय मी चालत चालत इथपर्यंत. ते पाहू शकता दर्शनाला आलेली. आता मी जातोय आतमध्ये दर्शनाला. पाहू शकता मंदिरातला आतला भाग. पाहू शकता मंदिरातला आतला भाग. आता मी जातोय कष्टभंजन देव हनुमानाच्या दर्शनाला. पाहू शकता कष्टभंजन देव हनुमान. कष्टभंजन देव यांचे दर्शन झाले. आता मी जातोय श्री हरी मंदिरात दर्शनाला. चला जाऊया, जे की कष्टभंजन देव महाराज मंदिर यांच्या बाजूलाच आहे. चला जाऊया. हे आहे कष्टभंजन देव महाराज मंदिर आणि हे समोरच आहे श्रीहरी मंदिर. चला जाऊया दर्शनाला आतमध्ये. श्रीहरी मंदिर पाहू शकता पूर्ण लाकडापासून बनवण्यात आलं हे मंदिर. चला जाऊया आतमध्ये. पाहू शकता हे लाकडाचे खांब बनवण्यात आले पूर्ण. जातोय आतमध्ये दर्शनाला.
पाहू शकता मंदिरातला आतला भाग किती छान आहे. झुंबर बिंबर घेऊया श्रीहरी दर्शन. श्रीहरी मंदिरात दर्शन घेऊन बाहेर आलोय. समोर पाहू शकता हे आहे भोजनालय. आता फिरतोय मी इथला परिसर. पाहू शकता किती मोठा परिसर आहे. इथं पाहू शकता इथं हनुमान जे की नारळ फोडता. इथं पूर्ण धार्मिक साहित्य भेटतं. चला जाऊया आतमध्ये. आतमध्ये पूर्ण धार्मिक साहित्य आणि आयुर्वेदिक साहित्य भेटतं. पूर्ण धार्मिक साहित्य आणि आयुर्वेदिक साहित्य इथं भेटतं. पाहू शकता किती मोठा परिसर आहे हा. या आहे kashtbhanjan dev Hanuman मंदिराचे गेट नंबर दोन, जिथनं मी आता बाहेर आलोय. इथं पाहू शकता इथं भेटतंय खेळणे खेळणे आणि पूजेचे साहित्य. आता जातो मी स्वामीनारायण मंदिरात. चला जाऊया स्वामीनारायण मंदिरात दर्शनाला. इथं आहे स्वामीनारायण मंदिर. पाहू शकता हे प्रवेशद्वार आतमध्ये जायला. चला जाऊया. आता जातोय मी स्वामीनारायण मंदिरात आतमध्ये. चला जाऊया आणि घेऊया दर्शन. हे आहे स्वामीनारायण मंदिर. पाहू शकता त्याचा परिसर. हे आहे प्रमुख स्वामी स्मृती मंदिर आहे. प्रमुख स्वामी यांचे स्मृती मंदिर बांधण्यात आलं आहे. चला जाऊया. स्वामीनारायण स्मृती मंदिरात दर्शन घेऊन बाहेर आलोय. पाहू शकता इकडे बी मंदिर आहे. हा पूर्ण परिसर आहे स्वामीनारायण मंदिराचा. हे आहे स्वामीनारायण स्मृती मंदिर. कष्टभंजन देव आणि स्वामीनारायण मंदिरात दर्शन घेऊन झाले. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.